Lagnanatar hoielach prem मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये जबरदस्त असा प्रोमो आलेला आहे प्रेक्षकांनो. इथे जीवा डायनिंग टेबलवरती बसलेला असतो, वसुरम्या पाठीमागे उभे असतात आणि म्हणत असतात, असं जीवासारखं घरात बसून फुकटचं खायला हिंमत लागते बाई. तेवढ्यातच जीवा रागाने उठतो आणि निघून जात असतो. हे नंदिनीने ऐकलेलं असतं, त्यामुळे नंदिनी जीवाचा हात पकडते आणि लगेचच हाताला धरून वसू आणि रम्यासमोर घेऊन येते आणि म्हणत असते, एका मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ नये म्हणून तिच्यासोबत लग्न करायला सुद्धा हिंमत लागते वसू आत्या. असं बोलल्यानंतर वसूचा चेहरा खाडकन पडलेला असतो. त्याचसोबत इथे ती म्हणते, आणि आमचं आयुष्य उद्ध्वस्त करणाऱ्याला हे बोलायचा सुद्धा काहीही हक्क नाही आहे वसू आत्या, समजलं तुम्हाला? कोणत्या अधिकाराने आणि कोणत्या हक्काने तुम्ही हे बोलत आहात? ज्या मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त केलंय त्या मुलीसोबत इथे जीवाने डोक्यावर हात ठेवून मी तुझ्यासोबत लग्न करायला तयार आहे ही हिंमत त्यांनी दाखवली. तुम्ही काय केलेलं आहे वसुआत्या? तुम्ही तर खाल्लेल्या मिठाला सुद्धा जागला नाहीयेत, समजलं? फरशा पुसायला घ्या वसुआत्या आणि रम्या, असं म्हणूनच नंदिनीनं चांगलंच फेटकारलेलं असतं. अशा पद्धतीने प्रेक्षकांनो इकडे नंदिनीने ज्या जीवाचे कान भरण्याचा, त्याला डिमोटिवेट करण्याचा ह्या दोघी प्रयत्न करत असतात, त्याच नंदिनीने आता रम्या आणि वसूला चांगलंच धाऱ्यावर धरलेलं असतं आणि त्यांची लायकी त्यांना दाखवून दिलेली असते. त्याचबरोबर घरामध्ये फक्त तुम्ही मोलकरणी कर मोलकरणीचे कामं करण्याच्या लायकीचे आहात आणि तेच तुम्ही करू शकता हे सुद्धा ती इथे बोललेले आहे. त्यामुळे या प्रोमोमध्ये आता नंदिनी खंबीरपणे जीवाच्या पाठी खंबीरपणे उभी राहताना आपल्याला पाहायला दिसत आहे. तर पाहत राहा लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेचा लेटेस्ट प्रोमो.